नमस्कार, चला तर आज झटपट होणाऱ्या एका भाजीची रेसिपी आपण पाहतो आहोत, ती म्हणजे टोमॅटोची चटणी. टोमॅटोच्या चटणीसाठी साहित्य खाली दिल्याप्रमाणे टोमॅटो हे स्वच्छ धुवून ते बारीक चिरून घ्यायचे आहेत पुसून. त्यानंतर फोडणीमध्ये आपण खाली दिल्याप्रमाणे फोडणी घालून घ्यायची आहे. त्यानंतर या फोडणीमध्ये मी बारीक चिरलेला लसूण ॲड केलेला आहे. बारीक चिरल्यामुळे लसूण दाताखाली छान लागतो. त्यानंतर कांदा परतवून घेऊन त्यामध्ये धणे जिऱ्याची पूड आणि घरात असलेला लाल तिखट मसाला टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटो ॲड करून त्यामध्ये मी 1 चमचा साखर ॲड केलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आपण साखर ऑप्शनल आहे, आपल्याला टाकायची तर आपण टाकू शकता, परंतु साखर टाकल्यामुळे आंबट गोड अशी चटणी छान लागते. त्यानंतर थोडेसे पाणी ॲड केलेले आहे. पाणी ॲड केले नाही तर टोमॅटोची चटणी व्यवस्थित शिजत नाही आणि ती खाली लागल्याचा संभव असतो. त्यानंतर टोमॅटोची चटणी व्यवस्थित शिजल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मी भाजलेल्या दाण्याचा कूट ॲड केलेला आहे आणि टोमॅटोची चटणी तयार. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब.